अचलपूर तालुक्यातल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत ना, त्याचे जे चालक संघाची एक नवीन स्थापना झाली आहे. याच्यात ॲडव्होकेट दीपक देशमुख सर सध्या अध्यक्ष, त्याच्यानंतर श्री श्रीपाद कृष्णराव तारे सर सचिव, याशिवाय रमाकांत शेरेकर सर बापारे जगदंबा शाळेवाले हे उपाध्यक्ष झाले का या ठिकाणी. त्यानंतर आपले जे सुबोध शाळा आहे ना, सुबोध शाळेचे अनंत भारतीय सर हे उपाध्यक्ष, याशिवाय श्रीकृष्ण नारायणराव गोरडे हे तर पत्रवाडाला दिसून आले मला, हे कोषाध्यक्ष, याशिवाय श्री माणिकराव देशपांडे सर सदस्य आणि जयंत चिटोरे सर आणि रवींद्र तोंडगावकर सर यांची नवीन कार्यकारिणी अचलपूर तालुक्याची शैक्षणिक संस्थेची आज स्थापन करण्यात आली. सध्या मी आलो आहे परतवाडा स्थित समर्थ महाविद्यालय. कोण नाही ओळखत बाबा, सारेलेच मैदाना शाळा म्हणजे या ठिकाणचं शैक्षणिक संस्थेत लय मोठं नाव आहे. आणि तुम्ही हे सारे जे चेहरे पाहून राहिले हे चेहरे त्या संस्थेच्या पाठीमागे असणार आहे. म्हणजे अचलपूर तालुक्यात असणाऱ्या साऱ्या शिक्षण संस्थेचे सं- आपले संस्था चालक या ठिकाणी आहेत. तर माझ्यासोबत देशमुख सर आहे. देशमुख सरले कोण ओळखत नाही सर. आज एवढे मोठे संस्था चालक लोक एकत्र कसं काय, कासाठी आले तुम्ही एकत्र सारे सारे जण?
ते असं शिक्षण संस्था चालकांच्या अनेक समस्या आहेत. जसं शासन वेतनेतर अनुदान देत नाही, शिक्षक पदभरती नाही, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद नाही, अनेक पदं क्लास फोरचे पदं सगळे लॅप्स केले गव्हर्नमेंटनी. या सगळ्या मागण्या आहेत आमच्या. आणि त्याच्यासाठी एक आंदोलनाचा पवित्रा आमच्या राज्य संघटनेने घेतला आहे की बा दहावी बारावीच्या परीक्षांवरती बहिष्कार टाकायचा, म्हणजे आमचे कर्मचारी आणि आमच्या इमारती त्या परीक्षांना उपलब्ध करून द्यायचे नाहीत. तर आता अचलपूर तालुक्यापुरतं बोलायचं तर आमची कार्यकारिणी आता स्थापन झाली आहे. याबद्दल आम्ही आता रविवारी सभा घेऊन सोमवारपर्यंत त्याबद्दल निर्णय घेऊ की अचलपूर तालुक्यात काय करायचं, परीक्षांवर बहिष्कार घ्यायचा तर कधीपासून, कारण की प्रात्यक्षिक परीक्षा आणि लेखी परीक्षा अशा दोन्ही परीक्षांवरती बहिष्कार आता चालू आहे. पण जसं जसं काही आम्हाला राज्याकडून येईल, राज्य संघटनेकडून, तसा आम्ही निर्णय मग घेऊ इथे.
सोबत आणखीन करडे सर, सर लेकरं वर्षभर अभ्यास करतात ना, आता परीक्षा राहते, परीक्षा माय बापाला टेन्शन असते, लेकराला टेन्शन असते. तुम्ही जर राजे जर बहिष्काराचा पवित्रा उचलात लेकराच्या भविष्य का मग काय कुठे घेसाल बापा, कुठे घ्यायला लावसाल तुम्ही?
तुम्हाला खरं सांगू काय, हा बहिष्कार त्या लेकरासाठीच आहे. कारण तुम्ही असं म्हणता की ते लेकर बारा महिने मेहनत केली आणि त्यानं त्यानं काय बिघडलं. अरे त्याचं एवढं बिघडलं सरकारनं की त्याने शिकवायला मास्तरच नाही आहेत ना शाळेत, ते विषयाचे शिक्षक नाही, शाळा सांभाळायला चपराशी नाही, शाळेचं कार्यालय सांभाळायला लिपिक नाही, पुरं बरबाद करून आले सरकार शाळा. मग त्या शाळा बरबाद होऊ नये, त्या लेकराला चांगलं शिक्षण मिळा म्हणून त्याच्यासाठी सुरू आहे हे. खरं सांगतो तुम्हाला.
सर तुम्हाला सांगतो, दोन हजार बारा पासून अख्ख्या महाराष्ट्रात ज्या अनुदानित शाळा आहेत तिथं शिक्षक भरतीच नाही. म्हणतात पवित्र फोटो काढलं, हे आता किती पवित्र आहे आणि त्यात काय घोळवा आहे काही सांगायला मार्ग नाही. दोन हजार बारा पासून जर त्या पोराला शिकवायला शिक्षकच नसतील तर त्यांना शिकवायचं कोणी शाळेमध्ये? आणि मग आमच्या ज्या शाळा आहेत, अनुदानित शाळा आहेत, त्या ठिकाणी शिक्षक नाही म्हणून विद्यार्थी नाही, विद्यार्थी नाही म्हणून शिक्षक नाही, आणि असं हे चक्र, दुष्ट चक्र सुरू झालेलं आहे. आमच्या ह्या शाळा डबघाईस आलेला आहे. दोन हजार चार पासून इमारत भाडं देणं बंद केलं आणि किमान रंगरंगोटी झाली पाहिजे, त्याचा जुजबी खर्च भरून निघाला पाहिजे, म्हणून जे वेतनाचं अनुदान होतं ते सुद्धा शासन देत नाही. त्यामुळे सुद्धा संस्था चालकांना हायकोर्टात जावं लागलं, तिथून निकाल विरोधात गेला तरी शासन ऐकायला तयार नाही. येनकेन प्रकारे सगळ्या मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळा सरकारने वेठीस धरलेल्या आहेत. त्या शाळा दिवसेंदिवस कशा बंद पडतील, कशा सत्यानाश त्या शाळांचा होईल, कसं हे पोट्टी या शाळेत येणार नाहीत. आणि मग मोठ्या मोठ्या ज्या कॉर्पोरेट घराण्याच्या शाळा आहेत त्यांच्यासाठी हे सरकार धोरण आखत आहे. म्हणून आम्ही गोरगरिबांचं, बहुजनांचं शिक्षण बाधित होऊ नये, त्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे, पिढ्याने पिढ्या त्या शिक्षित झाल्या पाहिजे, म्हणून आम्ही हा संघर्ष करत आहोत. जर का या शाळा बंद पडल्या तर गरिबाचे, बहुजनांचे पोरं शिकू शकणार नाहीत आणि परत आदिम संस्कृती आपण जाऊ, आपल्या शेळ्या मेंढ्या तात्याने चारावं लागतील आणि परत त्यांच्या शिक्षणापासून त्यांना दूर जावं लागेल. मग शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ही शिक्षणाची गंगा पूर्ण आटू नये म्हणून आमचं हे पाऊल आहे आणि त्याचसाठी आम्हाला आंदोलन करणं भाग आहे. विद्यार्थ्यांचं भविष्य समोर ठेवून त्यांच्या आजचे विद्यार्थी नाही पुढचे विद्यार्थी, हा सगळा समाज, हा बहुजन समाज, या बहुजन समाजाचं शिक्षण वाचवासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
तर माझ्यासोबत आणखीन आपल्या शहरातला असा चेहरा की शैक्षणिक संस्थेतला अनंत भारतीय सरले, कोणी वैकत नाही असा माणूसच नाही. सर, एक थोडंसं एकाचं मी फिरतो इकडे तिकडे, उन्हाळा सरला, शाळा चालू व्हायचा टाइम झाला की संस्थेवाले लेकरं पाहा लागते की बाबा माझ्या शाळेतली किती पट हजेरी कंप्लीट झाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला जर विचार केला सर तर राजू त्या खाजगी शाळेत लेकरं मौन नाहीत राहिलं ना, तर हे असं थोडंसं परस्पर विरोध कोण दिसून राहिला जरा असा?
त्याच्या मागचं कारण असं आहे की इंग्रजी माध्यमाच्या शाळेचं सगळ्यांच्या डोक्यावर भूत पडलेलं आहे आणि मॅक्झिमम याच्यामध्ये बायका ह्या आपल्या घरच्या लोकांना सांगते की माझ्या मुलाला कॉन्व्हेंटमध्ये टाकायचं आहे, मग पैसा किती लागू देत. गरिबाचे सुद्धा मुलं कॉन्व्हेंटमध्ये याच्याच करता जातात की बाबा माझा मुलगा जास्तीत जास्त चांगला शिकला पाहिजे. आणि त्यांचा एक डोक्यामध्ये एक भ्रम झालेला आहे की कॉन्व्हेंटमध्ये जास्त चांगलं शिक्षण मिळतं आणि आपल्या मराठी शाळांमध्ये शिक्षण मिळत नाही. आता याच्यामध्ये मुद्दा असा आहे की खरोखरच याच्यामध्ये मराठी शाळेमध्ये शिकवलं जात नाही का?
आता काही शाळांमध्ये चांगलं शिकवलं जातं, काही शाळांमध्ये शिकवल्या जात नाही. त्यामुळे शिक्षकांचा सुद्धा दोष त्याच्यामध्ये आहे. म्हणजे खेड्यापाड्यांमधले विद्यार्थी जेव्हा म- शहरामध्ये येऊन राहिले, याचा अर्थ कुठेतरी काहीतरी दोष निर्माण झालेला आहे. आता हा दोष शिक्षण संस्था संस्था चालक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या चौघांनी मिळून तो शोधला पाहिजे. काही शाळा अशा आहेत, आता पुणे जिल्ह्यामधली जिल्हा परिषदची एक अशी शाळा आहे की त्या ठिकाणी तीन वर्ष आधीपासून अ, म- म- ही ऍडमिशन होऊन जाते. तर ह्या या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
अचलपूर तालुक्यातले जे शा शैक्षणिक संस्था आहे, जे सर्व आज जे संस्था चालक या ठिकाणी आले आणि त्यानं असा निर्णय घेतला की राजो शाळेत लेकरं मौन्यत राहिले पण शाळेत कर्मचारीच नाही ना, निरा त्या क्लॉक आवर बेसवरच शिक्षक आहेत ना, काय बा कुठे नोकरी करतो तर त्या शाळेवर म्हणते मी ताशिका. गव्हर्नमेंटचे इकडे मोफत अ, जे शिक्षण आहे या ठिकाणी कर्मचारीच भरून राहिले, पण दुसऱ्या बाजूने कॉन्व्हेंटमध्ये लेकरं मौन राहिले. तर संस्था चालकाचं असं म्हणणं आहे की आमच्या ठिकाणी स्टाफच नाही ना बाबा, अशा भरपूर शाळा आहेत, त्या ठिकाणी एखाद्या विषयाचा अनुकूल शिक्षकच नाही. आता तुम्ही सांगा, इकडे गव्हर्नमेंट म्हणते लेकराला प्रत्येकाला मोफत आणि हक्का शिक्षण भेटायला पाहिजे, पण तो शिकवणारा शिक्षकच नसेल तर लेकरांना शिका काय? ही योग्य मागणी सध्या या संस्था चालकाची जरी दिसत असेल, पण येणारा कालखंड परीक्षेचा आहे, लेकराची परीक्षा याच्या संस्थेत होते का नाही याचा सरकारने विचार करावा. आणि ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत ना भाऊ, तुम्ही तसे रिकाम्या जागा भरायला एक मार्क देता ना, आम्ही तुम्हाला आशीर्वाद देऊ, त्या रिकाम्या जागा शाळेत लवकरात लवकर भरा, असं संस्था चालकाचं म्हणणं आहे.